नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रामध्ये घरामध्ये झाडे लावण्याचे विशेष महत्त्व मानलं जातं. असं म्हणतात की त्यांना घरात स्थापित केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. कुटुंबातील सर्व सदस्यांचे आरोग्यही चांगले राहते. झाडे आणि वनस्पती देवी देवतांचं रूप मानलं जातं. त्यामुळे बरेच लोक दिवसानुसार योग्य ठिकाणी आणि दिशेने ठेवतात, जेणेकरून त्या व्यक्तीला कधीही कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. आता घरासमोर पपईचं झाड लावता येईल का हा प्रश्न आहे, तर त्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. घरासमोर पपईचे झाड लावता येते का? वास्तुशास्त्रानुसार घरासमोर पपईचं झाड कधीही लावू नये. हे झाड स्वतःहून वाढले तरी सुरुवातीला ते खोदून दुसऱ्या ठिकाणी लावा. याशिवाय पपईचं झाड मोठं झालं असेल, फळं येणं बंद झाल्यावर पपईचं झाड तोडण्याऐवजी त्याच्या देठात छिद्र करून त्यात हिंग टाका. असं म्हटलं जातं की घरासमोर पपईचं झाड लावल्याने व्यक्तीला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे घरासमोर पपईचं झाड लावणे टाळा. पपईच्या झाडाच्या खोडात हिंग लावल्यास घरातील सर्व त्रास दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार पपईच्या झाडामध्ये पितरांचा वास मानला जातो, त्यामुळे हे झाड घरात लावू नये. एवढेच नाही तर असं मानलं जातं की घरात पपईचं झाड लावल्याने मुलांवर नेहमी त्रास होतो, त्यामुळे घरासमोर पपईचं झाड लावणे टाळा. घराच्या अंगणात पपईचं झाड लावणे अशुभ. जर तुम्ही तुमच्या घराच्या अंगणात पपईचं झाड लावत असाल तर ते देखील अशुभ मानलं जातं. असं म्हणतात की हे झाड अंगणात लावल्याने घराला नेहमी आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो आणि कुटुंबात कधीही सुखशांती येत नाही. शिवाय घरात नेहमी कलहाची परिस्थिती असते, त्यामुळे घराच्या अंगणातही पपईचं झाड अजिबात लावू नका.